नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपल्या C M Marathi news चॅनलवर. आज पुन्हा एकदा एक नवीन माहिती घेऊन तुमच्यासाठी सज्ज झालो आहोत. पतीला आपल्याच मोठ्या वहिनीसोबत नको त्या अवस्थेत पाहिलं आणि पत्नीने मुलांसह आपलं जीवन संपवलं. अतिशय धक्कादायक ही घटना घडलेली आहे. पण ही घटना कुठे घडलेली आहे हे सविस्तररित्या जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. तसेच तुम्ही आपल्या C M Marathi news चॅनलवर पहिल्यांदाच आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारचं बेल बटन देखील प्रेस करून ठेवा, जेणेकरून नवीन आलेले व्हिडिओ सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. पतीचे त्याच्या मोठ्या वहिनीसोबत अनैतिक संबंध होते. दुपारच्या सुमारास पत्नीने पतीला त्याच्या वहिनीसोबत नको त्या अवस्थेत पाहिलं. यामुळे तिने वरच्या मजल्यावर जाऊन गळफास लावून घेत मुलांसह आत्महत्या केली आहे. नोएडामधील एका महिलेच्या तिच्या मुलांसोबतच्या आत्महत्येने खळबळ उडाली आहे. याबाबत तपास करत असताना तिचा पती आणि वहिनीचे अनैतिक संबंध समोर आले आहेत. पोलिसांनी पती राजकुमार आणि त्याची वहिनी सावित्रीला अटक केली आहे. हैबतपूर भागात आरती वय बत्तीस, तिची सहा वर्षांची मुलगी आणि चार वर्षांचा मुलगा यांचा टेरेसवर रेलिंगला लटकलेल्या अवस्थेत मृतदेह सापडला होता. कुटुंबियांनी त्यांना खाजगी रुग्णालयात हलवले होते, परंतु डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केले होते. पोलिसांना कळवण्यात आल्यानंतर तपासाची सूत्रे फिरली. आरती हिने दोन हजार बारामध्ये उत्तर प्रदेशातील अमेठी येथे राजकुमार वय पस्तीस याच्याशी लग्न केले होते. हे त्याचे दुसरे लग्न होते. राजकुमार याचे तिच्या वहिनींसोबत अनैतिक संबंध होते. आरतीला याची माहिती झाल्यावर तिने त्याला विचारणा केली. यानंतर तो तिला छोट्या छोट्या कारणावरून मारहाण देखील करू लागला होता. मागील गुरुवारी राजकुमार आणि त्याची वहिनी सावित्री शरीर संबंध ठेवत होते, तेव्हा आरतीने ते पाहिले आणि त्यांना हटकले. पतीने तिला मारहाण करण्यास सुरुवात केली, तसेच त्याने तिच्या मुलांसह आत्महत्या करण्यास देखील प्रवृत्त केले. यावरून आरती मुलांना घेऊन टेरेसवर गेली आणि तिने रेलिंगला दोर बांधून मुलांना लटकवत स्वतः देखील गळफास घेत आत्महत्या केली आणि आपले आयुष्य संपवले. तर या घटनेबाबत तुमच्या प्रतिक्रिया कमेंटद्वारे कळवा आणि अशाच नवीन ताज्या घडामोडी आपल्या चॅनलवर पाहत रहा. धन्यवाद.